ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भरधाव वेगाने आलेल्या एर्टिगा गाडीवरील चालकाचा ताबा सुटला आणि गाडी पलटी झाल्याची घटना घडली. यात अजय विष्णू गिरे वय एकवीस याचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. एकवीस जुलै रोजी गोपाळ माळी, दत्ता माळी, अजय गिरे, ज्ञानेश्वर माळी, निलेश मुंजळकर, गजानन देवकर हे सहा जण एकविरा देवीच्या दर्शनासाठी एर्टिगा गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस ए आर शून्य आठशे चौऱ्याहत्तर या गाडीने गेले होते. एकविरा देवीचे दर्शन घेतल्यानंतर ते सर्वजण मित्राच्या घरी तळेगाव येथे गेले. त्यानंतर बावीस जुलै रोजी रात्री दोनच्या सुमारास जेवण करून परत येण्यासाठी निघाले. लोणावळा येथे चहा पिऊन झाल्यानंतर गाडी अजय गिरे याने चालवण्यास घेतली. सकाळी सहाच्या सुमारास गाडी तालीम एंटरप्रायजेस कंपनीसमोर जुना मुंबई पुणे महामार्गावर बारवई गाव या ठिकाणी आली असता अजय गिरे याचा गाडीवरचा ताबा सुटला आणि गाडी जास्त वेगाने असल्याने गाडी रस्त्याच्या खाली गेली आणि गाडी पलटी झाली. या अपघातात चौघांना किरकोळ दुखापत झाली, तर अजयच्या डोक्याला मार लागल्याने तो यात गंभीर जखमी झाला. अजय, दत्ता आणि गोपाळ यांना ॲम्ब्युलन्समधून उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे नेण्यात आले, तर दुसऱ्या ॲम्ब्युलन्समधून गजानन, ज्ञानेश्वर, निलेश यांना उपचाराकरता एम जी एम रुग्णालय कामोठे येथे नेण्यात आले. डॉक्टरांनी अजय गिरे याला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.